दीदी, मला ना अभ्यासाचं काहीच कळत नाही आणि त्यात मला क्लासही नाहीये. तुला ते एवढे छान मार्क्स मिळतात आणि तू तुझा अभ्यास कसं करतेस? तू दिलेल्या प्रश्नांची उत्तरं कशी देतेस? आणि तू
अगं हो हो, किती प्रश्न विचारशील, काहीच काळजी नको करूस. हे बघ, हे अस्तित्वाचं वेदगुरुकुल होम क्लास एज्युकेशन ॲप आहे. इयत्ता कोणतीही असो, पहिली ते दहावी सर्व विषय फक्त आणि फक्त 2900 रुपयांमध्ये. शिकवण्याची सोपी पद्धत, किती सुंदर ॲनिमेशन आहे आणि मुख्य म्हणजे इंटरनेटची गरजच नाहीये.
वाव, मी आजच आई बाबांना सांगणार.
आता श्रावणी सुद्धा हुशार होणार.
म्हणजे काय?
<laughs> इयत्ता पहिली ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अस्तित्व वेदगुरुकुल होम क्लास एज्युकेशन ॲप आता घरोघरी.
मी घेतलंय, मी पण घेणार.
तुम्ही कधी घेणार?